नमस्कार मित्रांनो, आज वार शनिवार. आज काष्टीचा बाजार असल्यामुळे आपल्या हॉटेलसाठी जी तरकारी लागते ना, ते आपण काष्टीला आणण्यासाठी निघालेलो आहे. पाहूया पुढं काय काय होतंय ते. पहिल्यांदा काष्टीला मार्केटमध्ये गेलो बाजारात. त्यानंतर आजीकडे गेल्यानंतर पुदिना घेतला पहिला, मटण, मासे, मच्छीच्या रशासाठी. पुदिना झाल्यानंतर मग नानांकडे गेलो, आलं लसूण घेतलं. नानांना म्हणलं तुमचा एक व्हिडिओ घेतो मस्तपैकी. त्यानंतर आम्ही गेलो तांदळीच्या बनकर मावशींकडे. मावशींना म्हणलं चांगली फ्रेश तरकारी द्या, आमच्या हॉटेलसाठी लागते. त्यांनी पण सर्व प्रकारची तरकारी दिली. सर्व तरकारी घेतल्यानंतर निघालो आम्ही गाडीच्या दिशेने. गाडीत तरकारी ठेवल्यानंतर मग निघालो काष्टीमध्ये. काष्टीमध्ये मग गेलो कस्तुरी डेअरीमध्ये. हॉटेलसाठी पनीर, दही, खवा घेतला. त्यानंतर आमच्या मित्रांना फोन केला, पप्पू शेठ गाडगे यांना. ते जेसीबी घेऊन आलतेच काष्टीत. त्यानंतर म्हणले येतो जेसीबी लावून. मग आल्यानंतर मग घेतला कॉफी घेतली. सर्व काष्टीतलं काम उरकून आम्ही निघालो मग हॉटेलकडे. हॉटेलवर आल्यानंतर सर्व तरकारी वगैरे ठेवली. धन्यवाद, भेटू त्याच्या ब्लॉगमध्ये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि फॉलो करा.